राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण यांच्या कार्यालयावर पाच लोकांनी रात्री 11 वाजेच्या दरम्यान हल्ला केला. या ऑफिसमध्ये यावेळी सुरक्षा रक्षक तसेच अरविंद अण्णा चव्हाण यांचे ड्रायव्हर संभाजी प्रभाकर भुतेकर हे असल्याने मोठा अनर्थ टळला. या हल्लेखोरांनी राष्ट्रवादी काँग्रेस ऑफिसवर बाटलीत पेट्रोल टाकून ते फेकून शटरच्या खालच्या बाजूला जाळून नुकसान केले. यावेळी त्या हल्लेखोर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या नावाने घोषणा व शिवीगाळ करत होते. या प्रकरणी ड्रायव्हर संभाजी प्रभाकर भुतेकर यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस स्टेशन येथे पाच लोकांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. या हल्ल्यातील काही लोकांची ओळख पटली असून ते छावा संघटनेचे कार्यकर्ते आहेत असे समजते. यांच्यावर कदीम जालना पोलीस कारवाई करत आहेत. या घटनेचा निषेध व्यक्त करत त्यांची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काल रात्री लातूरला आदरणीय प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब यांच्यासमोर छावा संघटनेच्या माध्यमातून पत्ते फेकण्याचा प्रयत्न झाला आणि निघत असताना तटकरे साहेबांनी स्वतः अतिशय शांततेनं ते निवेदन स्वीकारलं होतं, पण छावाची जी मंडळी होती ती बाहेर पडत असताना त्यांनी काहीतरी अश्लाघ्य गैरशब्द वापरले आणि त्यामुळं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी जो काही प्रकार टीव्हीवर घडला तो आपण पाहिलेला आहे. आम्ही त्याचं समर्थन करत नाही, ते व्हायला नको होतं ते झालं. स्वतः तटकरे साहेबांनी याबद्दल सांगितलंय आणि नंतर सूरज चव्हाण साहेब जे आमचे प्रवक्ते, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांनी या संदर्भात दिलगिरी व्यक्त केलेली आहे. एवढं सगळं घडत असताना या ठिकाणी छावाची जी काही 2-4 कार्यकर्ते मंडळी होती ते अचानक रात्री 12च्या नंतर या ठिकाणी आली आणि त्यांनी इथं माझा वॉचमन होता भुतेकर म्हणून जळगावचा, त्यांनी पेट्रोल बॉम्ब फेकला. माझा ड्रायव्हर इथंच वरती झोपलेला होता, संभाजी भुतेकर, आणि मग माझ्या मुलाला फोन केला, ते आले, संतोष ढेंगळे आले आणि ती माणसं ट्रेस आउट झाली. त्यांचे नाव माहिती आहेत, CCTVत आलेले आहेत.
त्यांच्या नावानिशी रात्रीच पोलिसांनी तात्काळ दखल घेतली. मी पोलीस प्रशासनाचे आभार मानेल की प्रशासनाने अतिशय तात्काळ तडकाफडकी याची दखल घेतलेली आहे आणि सकाळी स्वतः DYSP Kulkarni साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी आताही पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो. पण गुन्हेगारांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि कायद्यानुसार त्यांना योग्य शासन झालं पाहिजे. या ठिकाणी आता सुदैवानं काही घडलं नाही हा वेगळा भाग, पण पेट्रोल बॉम्ब फेकण्याचा प्रकार हा निश्चितच निंदनीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आम्ही या प्रकाराचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. काल रात्री लातूरला आदरणीय प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब यांच्यासमोर छावा संघटनेच्या माध्यमातून पत्ते फेकण्याचा प्रयत्न झाला आणि निघत असताना तटकरे साहेबांनी स्वतः अतिशय शांततेनं ते निवेदन स्वीकारलं होतं, पण छावाची जी मंडळी होती ती बाहेर पडत असताना त्यांनी काहीतरी अश्लाघ्य गैरशब्द वापरले आणि त्यामुळं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी जो काही प्रकार टीव्हीवर घडला तो आपण पाहिलेला आहे. आम्ही त्याचं समर्थन करत नाही, ते व्हायला नको होतं ते झालं. स्वतः तटकरे साहेबांनी याबद्दल सांगितलंय आणि नंतर सूरज चव्हाण साहेब जे आमचे प्रवक्ते, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांनी या संदर्भात दिलगिरी व्यक्त केलेली आहे. एवढं सगळं घडत असताना या ठिकाणी छावाची जी काही 2-4 कार्यकर्ते मंडळी होती ते अचानक रात्री 12च्या नंतर या ठिकाणी आली आणि त्यांनी इथं माझा वॉचमन होता भुतेकर म्हणून जळगावचा, त्यांनी पेट्रोल बॉम्ब फेकला. माझा ड्रायव्हर इथंच वरती झोपलेला होता संभाजी भुतेकर, आणि मग माझ्या मुलाला फोन केला, ते आले, संतोष डेंगळे आले आणि ती माणसं ट्रेस आउट झाली. त्यांचे नाव माहिती आहेत, CCTVत आलेले आहेत. त्यांच्या नावानिशी रात्रीच पोलिसांनी तात्काळ दखल घेतली. मी पोलीस प्रशासनाचे आभार मानेल की प्रशासनाने अतिशय तात्काळ तडकाफडकी याची दखल घेतलेली आहे आणि सकाळी स्वतः DYSP Kulkarni साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी आताही पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो. पण गुन्हेगारांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि कायद्यानुसार त्यांना योग्य शासन झालं पाहिजे. या ठिकाणी आता सुदैवानं काही घडलं नाही हा वेगळा भाग, पण पेट्रोल बॉम्ब फेकण्याचा प्रकार हा निश्चितच निंदनीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आम्ही या प्रकाराचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.